आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
स्थानिक स्वराज्य संस्थेची आचारसंहिता केव्हाही लागू शकते. या पार्श्वभूमीवर सध्या अनेक ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. एरंडोली तालुका मिरज येथे महेशदादा युवा मंच व समस्त धनगर समाज एरंडोली यांच्याकडून धनगरी ढोलवादन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण तेवीस वालुक मंडळांनी सहभाग घेतला. यावेळी समस्त धनगर समाजाकडून येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत महेशदादांच्या सोबत राहण्याचे आश्वासन समस्त धनगर समाज एरंडोली यांच्याकडून देण्यात आले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मंगराया वालुक मंडळ कोथळी, द्वितीय क्रमांक धुळसिद्ध वालुक मंडळ उचगाव, तृतीय क्रमांक श्री बिरोबा वालुक मंडळ तासगाव, चतुर्थ क्रमांक श्री संत बाळूमामा मंडळ लिंगनूर, पंचम क्रमांक बिरदेव वालुक मंडळ लिंगनूर या मंडळांनी नंबर पटकावले. या स्पर्धेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धनगर समाजातील बांधव, महेशदादा युवा मंचचे पदाधिकारी, एरंडोलीमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज अ, एरंडोलीमध्ये धनगर अ, समाजाच्या वतीने आणि महेशदादा युवा मंच एरंडोली यांच्यातर्फे ध भव्य धनगर ढोलवादन स्पर्धा एरंडोलीमध्ये आयोजित केलेल्या आहेत. तरी महेशदादा युवा मंच आम्ही आभारी, समस्त धनगर समाज आभारी आहे आणि अ, येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये महेशदादा युवा मंच यांच्या अ, पाठीशी आम्ही पूर्ण धनगर समाज अ, पूर्ण धनगर समाज उभे राहू, ताकदीशी उभे राहू.
आज महेशदादा मोरे युवा मंच यांच्यातर्फे भव्य धनगरी ढोल स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत एरंडोलीमध्ये. आतापर्यंत तेवीस संघ नोंद झालेले आहेत आणि महेशदादा मोरे यांचा पूर्ण धनगर समाजासाठी प्रचंड सहप हे साथ आहे आणि आम्ही धनगर समाज देखील सर्व मिळून महेश महेशदादा मोरे यांनी पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे व आतापर्यंत तेवीस संघ नोंद झालेले आहेत.